नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता. तुम्ही पाहताय news 18 lokmat. सकाळचे 8 वाजता आहेत. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन अजूनही सुरूच आहे. आज या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. आता शरद पवारांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या हितासाठी या आंदोलनामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती ट्विटरवरून दिली आहे. थेट रस्त्यावरती उतरून विद्यार्थ्यांबरोबर आंदोलन करणार असल्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी केली. पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी पुकारलेल्या आंदोलनासंदर्भात विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करणं सरकारचं कर्तव्य आहे, परंतु सत्ताधारी याला गांभीर्यानं घेताना दिसत नाहीत. यावरती सरकारनं योग्य भूमिका स्पष्ट केली नाही तर पुण्याच्या आंदोलनस्थळी मी स्वतः आंदोलनात सहभागी होऊन विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मैदानात उतरणार असं शरद पवार यांनी ट्विटरद्वारे म्हटलंय. दरम्यान कालच खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील आंदोलनस्थळी जात विद्यार्थ्यांसोबत चर्चा केली आणि आंदोलनाला पाठिंबा दिला. आता शरद पवार यांनी देखील ट्विट करत लवकरच तोडगा काढण्याचं आवाहन केलंय. तर एमपीएससी आणि आयबीपीएस परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे परीक्षार्थी विद्यार्थ्यांचा गोंधळ उडालाय. त्यामुळे एमपीएससीनं परीक्षा पुढे ढकलावी या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी बुधवारी भेट देत सहभाग घेतला. जोपर्यंत विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत, पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मागे हटणार नाही असं रोहित पवारांनी म्हटलं.
सगळ्यांची मागणी की तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आता हा निर्णय तसा सोपा आहे. मुख्यमंत्री शासननी जर मानसिकता दाखवली, आयोगाला कॉन्फिडन्स दिला आणि आयोगाने जर पुढाकार घेतला तर हा विषय लगेच संपू शकतो.
शासन म्हणते 25ला परीक्षा आहे, कसं घेणार?
काल रात्री तुम्ही 1:30 वाजता ट्विट करता आणि आज म्हणता की आमची एक बैठक झाली तर उद्या आम्ही 10 वाजता बैठक घेणार. आज रात्री तुम्हाला बैठक घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? तर या विद्यार्थ्यांचं मत आहे, हा लढा विद्यार्थ्यांचा आहे, हा राजकीय लढा नाही. तर त्याच्यामध्ये
फडणवीस तर म्हणले गुड न्यूज देतोय,
ती दिली पाहिजे ना. तुम्ही डिले किती करणार आहे ना? अभ्यास करायचा का नाही करायचा? 2 दिवसातच नवीन जाहिरात काढा ज्याच्यामध्ये राज्यसेवा आणि कृषी सेवा ऍड करून तुम्ही ते
ते तर म्हणले आता 2 दिवसातच काढतोय.
आता केलं पाहिजे ना. आता तुम्ही जर आज बसून निर्णय घेण्याची क्षमता तुमच्यात असून उद्यापर्यंत तुम्ही निर्णय पुढे घेता, त्याच्याच बरोबर काही जिल्ह्यांमध्ये 25 तारखेला जमावबंदी त्या परीक्षा केंद्राच्या आसपास ही डिक्लेअर झाली. मग आता संभ्रम या मुलांमध्ये असा आहे की मग तुम्ही परीक्षा घेणारच आहात का हे सांगा. आणि गट ब आणि क याच्याही परीक्षा 1.5 वर्ष झालं जाहीर झाल्या नाहीत, नाहीतर त्याच्या परीक्षा झाल्या नाहीत, त्या सुद्धा लवकर लवकर जाहीर करा अशी या विद्यार्थ्यांची रास्त मागणी आहे आणि आमचा या मागणीला पाठिंबा आहे. इथं.
आणि यानंतर.